प्राजक्ता महादर, सुनीता भिडे आणि आज ज्यांचं व्याख्यान ऐकणार आहोत त्या श्रुती आपटे, या सर्व स्त्रियांचं मी सुश्री फाउंडेशनतर्फे मनापासून आभार मानते. त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून त्यांनी वेळ काढून या व्याख्यान सप्ताहात त्या सहभागी झाल्या आहेत, त्याबद्दल सुश्री फाउंडेशनतर्फे खरंच मनापासून आभार. आणि आज ज्यांचं आपण व्याख्यान ऐकणार आहोत त्या श्रुती आपटे यांचा परिचय मी थोडक्यात करून देते. सौ श्रुती श्रीकांत आपटे संस्कृत शिकण्याची इच्छा असणाऱ्यांना त्यांची वेळ ठरवून त्या संस्कृत शिकवतात. वीस वर्षाहून अधिक हे कार्य त्या करत आहेत. वस्ती पातळीवरील मुलांपासून बी ए एम एसाठी संस्कृत अभ्यास करणाऱ्यांना त्या मार्गदर्शन करत असतात. गीतेतील विविध विषयांच्या आध्यात्मिक, सांस्कृतिक, सामाजिक, तात्विक, वैयक्तिक, कौटुंबिक, राष्ट्रीय पैलूंचा अभ्यास कसा करावा याकरता आवश्यक दृष्टिकोन निर्माण करण्याचे कार्य अनेक वर्ष त्या करत आहेत. मी श्रुतीताईंना विनंती करते की आपले मौलिक विचार त्यांनी मांडावेत. श्रुतीताई आपटे.
ओम. सस्नेह नमस्कार. श्रोते हो, गीता जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या स्वर्गीय सौ प्रतिमाताई भोंगे स्मृती व्याख्यानमालेत माझे विचार मांडताना मला अतिशय आनंद होतोय. भगवान श्रीकृष्णांची ही वाङ्मयी पूजा करण्याची संधी मला दिली यासाठी सुश्री फाउंडेशन आणि श्रीयुत प्रकाश भोंगे यांचे मी मनापासून आभार मानते. सुजन हो, गीता हा ग्रंथ चैतन्य आणि जड यांना सांधणारा सेतू आहे. अनंत पैलूंनी युक्त असं हे एक शास्त्र आहे. त्या प्रत्येक पैलूत आपल्याला जीवनाच्या विविध रंगांचं प्रतिबिंब पाहायला मिळतं. त्यापैकी प्रत्येक भारतीयाच्या मनात विलसणाऱ्या राष्ट्रनिष्ठा ह्या पैलूविषयी माझ्या मनात उत्पन्न होणाऱ्या प्रश्नांची उत्तरं गीतेच्या आधारानं शोधण्याचा मी प्रयत्न करणार आहे. माझा विषय आहे श्रीमद भगवद्गीता आणि राष्ट्रनिष्ठा. बंधू भगिनींनो, आपण सर्वजण भारत देशाचे नागरिक, आपल्या मातृभूमीवर अगदी मनापासून प्रेम करणारे भारतमातेचे सुपुत्र. आपल्या मनात बलसागर भारत हो वो विश्वात शोभुनी राहो अशी उत्कट इच्छा सदैव स्फुरत असते. आपला देश विविधतेने नटलेला, समृद्ध परंपरांनी शोभून दिसणारा, असंख्य शूरवीरांच्या शौर्याने, कारागिरांच्या कौशल्याने, विद्वानांच्या विद्वत्तेने समृद्ध असलेला, साहित्य, संगीत, कला, शास्त्रांच्या प्रगतीने गौरवला गेलेला अतिशय प्राचीन देश आहे.
सध्या काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत तसंच काठियावाड ते कलकत्ता, नागभूमी, मणिपूरपर्यंत विस्तारलेला आहे. उत्तरेस नगाधिराज हिमालय आणि दक्षिणेस हिंदू सागर, पश्चिमेस अपर समुद्र तर पूर्वेस वंगसमुद्र अशा सीमांनी मर्यादित आहे. देश म्हणजे दिशांनी सीमित असलेला भूभाग. त्यामुळे ह्या भूभागावर राहणारे सर्व लोक भारतीय म्हणून ओळखले जातात. पण आपले भारतीयत्व केवळ भौगोलिक स्थानावर अवलंबून आहे का? निश्चितच नाही. त्यासाठी आपल्याला राष्ट्र ही संकल्पना समजून घ्यावी लागेल. राष्ट्र ही संकल्पना ऋग्वेद काळापासून प्रचलित आहे. तैत्तिरीय संहितेमध्ये राष्ट्राची अत्यंत समर्पक व्याख्या आहे. पृथ्वी, जन आणि संस्कृती मिळून राष्ट्र होते. तेज आणि बल राष्ट्रभावनेला पुष्ट करते. देश ही संकल्पना संकुचित आहे तर राष्ट्र व्यापक आहे. राष्ट्र शब्दाची व्युत्पत्ती राज म्हणजे चमकणे, शोभून दिसणे ह्या धातूपासून झाली आहे. तसंच राध म्हणजे समृद्ध होणे आणि त्रा म्हणजे रक्षण करणे. राधतेच त्रायतेच इति राष्ट्रम म्हणजेच जे आपलं रक्षण करतं आणि आपल्याला समृद्धी देतं ते राष्ट्र. राष्ट्र जिवंत असतं. एक भावना, एक विचारधारा, एक इतिहास, एक चेतना असणारे सर्वजण त्या राष्ट्राचे घटक असतात. भौगोलिक, सांस्कृतिक, धार्मिक, भाषिक, आर्थिक एकता माणसांना एकत्र जोडून ठेवते आणि राष्ट्र निर्माण होतं. म्हणूनच वेदोपनिषदे, रामायण, महाभारत, गीता, भारतीय संस्कृती, परंपरा, तत्त्वज्ञान हे सर्व ज्यांच्या विचारांना आधार देतात आणि भारतभूमी ज्यांना आपली भारत माता आहे असं वाटतं ते सर्वजण भारतीय होत. मग जगाच्या पाठीवर ते कुठेही राहत असू देत, ते भारतीयच. त्यांच्या मनातली देशप्रेमाची भावना म्हणजेच राष्ट्रनिष्ठा. आता गीतेच्या किंवा महाभारताच्या काळात म्हणजेच द्वापार युगाच्या शेवटी भारत राष्ट्राचा विस्तार किती मोठ्या भूभागावर पसरलेला होता ते पाहूया. त्यालाच भारतवर्ष असं म्हणत असत. पश्चिमेस अफगाणिस्तानाच्या पलीकडेपासून सुरू होऊन पूर्वेस अगदी इंडोनेशियापर्यंत त्याचा विस्तार होता. अशी ही सप्तद्वीपा वसुंधरा, त्यातील अठरा महाजनपदे, उपगणस्थाने कुरुवंशीयांच्या अधिपत्याखाली होती. कुरुवंशीय म्हणजेच कौरव. अर्थात पंडुराजाचे पुत्र पांडव हे सुद्धा कौरवच होत हे लक्षात घ्यायला हवे. आता राज्य ही संकल्पना समजून घेऊया.
राज्य म्हणजे सार्वभौम सत्ता, शासन व्यवस्था. एखाद्या राजाच्या किंवा शासकाच्या अधिपत्याखाली असलेला विशिष्ट भूप्रदेश, एकछत्री दंडव्यवस्था. श्रोते हो, अशीच एकछत्री सार्वभौम सत्ता संपूर्ण भारतवर्षावर कुरुवंशीयांची होती आणि तेच राज्य कटकारस्थानं करून अन्यायाने युधिष्ठिरादी पाच भावंडांकडून दुर्योधनानं बळकावलेलं होतं. ते परत मिळवण्यासाठीच पांडवांना धृतराष्ट्राच्या पुत्रांशी युद्ध करावं लागलं. संपूर्ण भारतवर्षामधून तसंच इतर स्थानांवरूनही असंख्य राजे सैन्यासह युद्धात सहभागी झाले होते. फार मोठ्या प्रमाणावर नरसंहार होणार, आपल्याच बांधवांना गुरुजनांना ठार मारावं लागणार या भीतीनं अर्जुन शोकाकुल झाला आणि मी युद्ध करणार नाही अशी ठाम भूमिका घेऊन स्तब्ध झाला. अर्जुन म्हणतो, न कांक्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च किन्नो राज्येन गोविंद. आम्हाला हिंसा करून मिळवलेल्या ह्या राज्याचा काय उपयोग? पण अर्जुनाचा हा विचार श्रीकृष्णांना मुळीच पटला नाही आणि आपण सर्वजण जाणतोच की विविध मार्गांनी उपदेश करून श्रीकृष्णांनी अर्जुनाला युद्ध करून आपलं हक्काचं राज्य परत मिळवणं हे कसं योग्य आहे ते पटवून दिलं. तीच ही महाभारतात व्यासमुनींनी ग्रथित केलेली श्रीमद भगवद्गीता. सर्व संशय, मोह, शोक, विषाद दूर झाल्याने अर्जुनाने शौर्य गाजवून विजयसुद्धा प्राप्त केला. आता राज्यव्यवस्था किंवा शासनव्यवस्था का आवश्यक आहे त्याचा विचार करूया. महाभारताच्या शांतिपर्वात शरशय्येवरील भीष्माचार्यांना युधिष्ठिर विचारतो की राजा आणि राज्य यांची निर्मिती का आणि कशी झाली? तेव्हा भीष्म सांगतात, न वै राज्यम न राजा आसीत न दंडो न च दांडिकः धर्मेणैव प्रजा सर्वा रक्षन्ति च परस्परम. पूर्वी कोणतेही राज्य नव्हते, राजा नव्हता, सर्व प्रजा धर्माचरण करून परस्परांचं रक्षण करीत असे. मग युधिष्ठिर विचारतो की ही स्थिती कशामुळे पालटली? भीष्म सांगतात, याचं कारण मत्स्यन्याय हे आहे. समुद्रात मोठे मासे लहान माशांना खाऊन टाकतात, तसंच मानवी समाजात होऊ नये म्हणून राजा आला, दंडव्यवस्था आली, नियम अस्तित्वात आले. पूर्वी म्हणजेच सत्ययुगात समाजातील बहुतांश लोक निस्वार्थी, सात्विक, सदाचरणी धर्माचं पालन करणारे होते. त्यामुळंच त्यांना नियंत्रणात ठेवणारी शासनव्यवस्था असणे आवश्यक नव्हते. पण काही काळानंतर जीवनाकडे संकुचित दृष्टीने पाहणारी स्वार्थी, दुष्ट, लाचार माणसे निर्माण होऊ लागली आणि दुर्बल घटकांवर अत्याचार, अन्याय होऊ लागला, विध्वंसक शक्ती प्रकट होऊ लागल्या आणि मग दुष्टांना शासन करण्यासाठी सज्जनांना शक्ती संपादित करावी लागली, शस्त्रे हाती घ्यावी लागली.
स्वतःचे आणि निष्पाप दुर्बल समाजाचे रक्षण करण्यासाठी राज्याची व्यवस्था किंवा राजव्यवस्था निर्माण झाली. जसजसा आणखी काळ लोटला, सत्ययुगानंतर त्रेतायुग, द्वापारयुग आले, तसतसे समाजातील दुष्प्रवृत्त लोक वाढू लागले आणि सत्यधर्माची पुनर्स्थापना करण्यासाठीच श्रीराम, श्रीकृष्ण असे सत्पुरुष अवतरित झाले. जोपर्यंत दुष्टांचा संहार होत नाही तोपर्यंत सज्जनांचं रक्षण होणार नाही आणि भूतलावर शांती, समृद्धी, सुख नांदणं शक्य नाही. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे असं वचन श्रीकृष्णांनी गीतेमध्ये दिलंच आहे. दुर्योधनासारख्या दुष्ट प्रवृत्तीच्या हाती भारतवर्षाचं राज्य असणं हे अत्यंत घातक होतं. म्हणूनच युधिष्ठिरासारखा धर्मात्माच पृथ्वीवर शांती, समृद्धी, न्याय, सुख यांनी युक्त राज्य करू शकतो हे जाणून श्रीकृष्णांनी अर्जुनाला युद्ध करून आपलं राज्य मिळवण्यासाठी प्रेरित केलं आणि भारतराष्ट्राचे तसंच पर्यायाने अखिल मानवजातीचं कल्याण साध्य केलं. पुढे दीर्घकाळापर्यंत हे राष्ट्र अबाधित राहिलं. सम्राट युधिष्ठिराच्या नावाची शकगणना अजूनही अस्तित्वात असलेली दिसून येते. नंतर द्वापार युग संपून कलियुग आलं. काळाच्या ओघात बऱ्याच गोष्टी नष्ट झाल्या, अनेक स्थित्यंतरं झाली, अनेक संस्कृती उदयास आल्या, नष्ट झाल्या, पण गीतेच्या तत्त्वज्ञानाच्या अमृतावर सुपोषित झालेली भारतीय संस्कृती आजही टिकून आहे आणि आपल्याला त्याचा अत्यंत सार्थ असा अभिमान वाटतो. सद्यस्थिती मात्र अगदी विपरीत आहे, निराशाजनकच आहे. जिकडं पाहावं तिकडे दुराचार, दंभ, स्वार्थ, क्रौर्य, लाचारी, उत्तानता, अनैतिकता, व्यसनाधीनता यांनी कळस गाठलेला दिसतो. कोणीच सुरक्षित नाही. प्रामाणिकपणा, सुजनत्व, परोपकार, नैतिकता, धर्मनिष्ठा इत्यादी सद्गुणांना कुठंच स्थान उरलेलं दिसत नाही. सगळीकडे वणवा पेटलाय, बाहेर पडायला मार्गच दिसत नाही. तो वणवा विझवण्यासाठी धावून येते ती अद्वैतामृतवर्षिणी भगवद्गीता. श्रोते हो, आत्तापर्यंत आपण पाहिलं की देश आणि राष्ट्र म्हणजे काय, राज्यव्यवस्था का अस्तित्वात आली, पांडवांच्या हाती भारतवर्षाचं राज्य यावं म्हणून श्रीकृष्णांनी का प्रयत्न केला आणि कलियुगात आपल्या भारतराष्ट्राची झालेली दुर्गती आणि मानवाची अगतिकता यांचा आत्तापर्यंत आपण विचार केला. आता भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या गीतेतील तत्वांच्या आधारे ही स्थिती कशी पालटता येईल त्याचा विचार करूया.
सर्वप्रथम मला असं वाटतं की हा देश माझा आहे याचं भान प्रत्येक भारतीयाच्या मनात अखंडितपणे असायला हवं. ह्या माझ्या भारतमातेचा प्रत्येक नागरिक सुखी, सुसंस्कृत, कर्तव्यनिष्ठ आणि स्वावलंबी असायला हवा. प्रत्येकाला ताठमानेनं जगता यावं इतकी संपन्नता प्राप्त व्हावी असं अगदी मनापासून प्रत्येकाला वाटायला पाहिजे. यासाठी जाज्वल्य राष्ट्रनिष्ठा प्रत्येकामध्ये सतत प्रज्वलित असायला पाहिजे आणि एक आदर्श नागरिक होण्याचा प्रत्येकाने प्रामाणिकपणानं प्रयत्न करायला हवा. त्यासाठी भगवंतांनी गीतेत सांगितलेले सद्गुण आत्मसात करण्याचा निश्चय करायला हवा. आता राष्ट्राची प्रगती होण्यासाठी प्रजेला कोणत्या गोष्टी आवश्यक असतात ते पाहूया. सुरक्षितता, राजकीय स्थैर्य, स्वातंत्र्य, अंगभूत कौशल्यांचा, गुणांचा प्रयोग करण्याची संधी आणि सन्मानाची वागणूक मिळणं राष्ट्राच्या उन्नतीसाठी आवश्यक असतं. म्हणजे थोडक्यात राजाने आणि प्रजेने आपापली कर्तव्ये ओळखून ती पार पाडणे आवश्यक असते. गीतेमध्ये म्हटलंय, परस्परं भावयंत श्रेयः परमवाप्स्यथ, म्हणजेच एकमेकांना संतुष्ट ठेवणे आणि सर्वजणांचेच परमकल्याण साध्य करणे. समाजातील प्रत्येकाने दुसऱ्यांचा विचार करायला हवा. शेतकऱ्यांनी धान्य पिकवलं तरच आपण पोटभर अन्न खाऊ शकू. त्यामुळं शेतकरी संतुष्ट राहील असा प्रयत्न इतरांनी केला पाहिजे. तसंच वस्त्र निर्माण करणारे विणकर, सीमांचं रक्षण करणारे सैनिक, वस्तू निर्माण करणारे कारागीर, ज्ञानदान करणारे शिक्षक, वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर्स आणि इतर सेवा देणारे सर्वच जण परस्परं भावयंत श्रेयः परमवाप्स्यथ ह्याच तत्वाच्या आधाराने संतुष्ट राहू शकतात. कर्मनिष्ठेने, कर्तव्यनिष्ठेने राष्ट्राची जडणघडण तर होईलच, पण निष्काम कर्मयोगाने आणि त्यागाने प्रजेला मानसिक समाधान लाभून आध्यात्मिक उन्नतीसुद्धा साध्य होईल. थोडक्यात कर्मनिष्ठा हा राष्ट्रनिष्ठेचा पहिला आधारस्तंभ आहे. म्हणूनच लोकमान्य टिळकांनी गीतारहस्य ह्या त्यांच्या ग्रंथात कर्मयोगाची मुक्तकंठानं स्तुती केलेली आहे. आता दुसरा आधारस्तंभ, स्थितप्रज्ञता आणि सदसद्विवेक. राष्ट्राची उन्नती व्हावी अशी इच्छा असणाऱ्या प्रत्येकाने स्थितप्रज्ञता अंगी बाणवली पाहिजे. स्थितप्रज्ञता म्हणजेच बुद्धीची स्थिरता. दुःखेषु अनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोधः अशी स्थिरबुद्धीची व्याख्या आहे. असा मनुष्यच योग्य निर्णय घेऊ शकतो. कारण किंकर्म किमकर्मेति कवयोप्यत्र मोहिताः अशी वस्तुस्थिती प्रत्यक्ष श्रीकृष्णांनीच वर्णन केलेली आहे. त्यामुळंच काम्यकर्मे म्हणजेच स्वार्थाने प्रेरित असलेली कर्मे त्यांची आसक्ती सोडल्याशिवाय आत्मसंतुष्टता साध्य होणार नाही आणि आत्मसंतुष्ट झाल्याशिवाय बुद्धी स्थिर होणं शक्य नाही. म्हणूनच स्थितप्रज्ञता म्हणजे स्थिरबुद्धी आणि सदसद विवेक हा उत्पन्न झाल्यावर योग्य काय आणि अयोग्य काय ते जाणून योग्य निर्णय घे निर्णय घेता येतो. म्हणजे स्थितप्रज्ञता आणि विवेक हा राष्ट्रनिष्ठेचा दुसरा आधारस्तंभ आहे. आता भगवद्गीतेमध्ये वर्णिलेल्या लोकसंग्रहाचा राष्ट्राच्या जडणघडणीमध्ये कसा उपयोग होतो ते पाहूया. लोक म्हणजे जग किंवा विश्व. संग्रह म्हणजेच धारण, पालनपोषण, रक्षण, कल्याण. याचा अर्थ केवळ आपला देशच नाही तर अखिल मानवजातीला, विश्वाला सन्मार्गाला लावून त्यांचा नाश किंवा अधोगती होऊ न देणे म्हणजे लोकसंग्रह. असे लोकसंग्रहाचे कार्य कोणी करायला पाहिजे? तर श्रेष्ठांनी, ज्ञानवंतांनी, उत्तम आचार आणि विचारांनी मान्यता पावलेल्या समाजाच्या आदर्श आहेत अशा ज्ञानवंतांनी. लोक त्यांना मानतात, त्यांच्या विचारांचं, वागण्या बोलण्याचं सामान्य जन अनुकरण करतात. त्यामुळं अशा ज्ञानी पुरुषांवर आदर्श वर्तनाचे आणि लोकांसाठी योग्य मानदंड स्थापन करण्याचे दायित्व येते. म्हणूनच भगवंतांनी अर्जुनाला सांगितले की जरी माझं ह्या तिन्ही लोकात कोणतंही कर्तव्य शिल्लक राहत नाही तरीही मी सतत कर्मातच असतो, लोकांना सतत मार्गदर्शन करत राहतो. त्यामुळंच सर्व भूतांच्या हितासाठी झटणाऱ्या ज्ञानवंतांचा लोकसंग्रह हा राष्ट्रनिष्ठेचा तिसरा आधारस्तंभ आहे. आता चौथा आधारस्तंभ आहे आध्यात्मिकता. अध्यात्म म्हणजेच स्वतःला जाणून घेणे, आत्मपरीक्षण करणे. माझ्या क्षमता काय आहेत, माझी बलस्थानं कोणती आहेत, कोणत्या कौशल्यांचा माझ्यामध्ये अभाव आहे, माझे सद्गुण कोणते, दुर्गुण कोणते हे समजून घेणं. गीतेच्या बाराव्या अध्यायात भगवंतांना प्रिय असलेला भक्त कसा वागतो, दैवी आणि आसुरी संपत्ती कोणती, त्यांचा अभ्यास करून स्वतःमध्ये सकारात्मक पालट घडवून आणणे. स्वयंप्रेरणेने स्वतःतील दुर्गुण घालवण्याचा प्रयत्न आपण करायला हवा. दुसरं कोणी बघत असला तरच मी चांगलं वागेन, नाहीतर नाही असा विचार करणे अयोग्य आहे. मी म्हणजेच ईश्वर आहे, परमात्मा आहे हे ज्ञान प्राप्त करणे म्हणजेच अध्यात्म. थोडक्यात ईश्वराचे सर्व गुण आपल्यामध्ये आणणे हीच आध्यात्मिकता. देशांच्या सीमांवर लढणारे सैनिक आणि पोलीस यांनीच देशप्रेमाचा, रक्षणाचा वसा घेतला पाहिजे, ते आपले कर्तव्य नाही हा विचार करणे अयोग्य आहे. आपणही आपल्या घरांप्रमाणेच सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता पाळून, वाहतुकीचे नियम पाळून, आपापली कर्तव्ये उत्तम प्रकारे पार पाडून राष्ट्रनिष्ठ होऊ शकतो.
खरं तर गीतेतील असंख्य विचार इथं मार्गदर्शक ठरतात, पण त्यापैकी काहींचाच उल्लेख इथे मी केला आहे. सुजन हो, परब्रह्माच्या एकोहम बहुस्याम प्रजायेय ह्या संकल्पातून विश्वाची निर्मिती झाली. एकसंध तत्वातून विविध रूपात तो परमात्मा विभागला गेला. प्रत्येक घटकाला वेगवेगळं अस्तित्व प्राप्त झालं. एकच होता, तोच असंख्यात प्रतीत झाला. वेगळेपणाची जाणीव म्हणजेच अहंकार. प्रकृती सत्व, रज आणि तम ह्या त्रिगुणांमुळे विकृती म्हणजेच विविध रूपा झाली. एक अणू, एक कण दुसऱ्याहून भिन्न असतो. एक व्यक्ती दुसऱ्यासारखी नसते. एक देश दुसऱ्या देशासारखा नसतो. एकाने दुसऱ्यावर अधिकार गाजवणे, अन्याय करणे यामुळे कलह निर्माण होतात. राष्ट्राराष्ट्रातील कलह युद्धात परिवर्तित होतो आणि भगवंतांनी निर्मिलेल्या ह्या सुंदर विश्वाला नष्ट करायला सिद्ध होतो. सगळा त्रिगुणांचा खेळ तो सुज्ञांनी जाणायला हवा, कलहापासून दूर राहायला हवं आणि परस्परं भावयंत श्रेयः परमवाप्स्यथ हा गीतेचा मंत्र आत्मसात करायला हवा. विश्वकल्याणासाठी गीतेचं अनुसरण करायला हवं. श्रोते हो, सुष्ट आणि दुष्ट प्रवृत्तींचा लढा हा अगदी प्राचीन काळापासून सुरू आहे. सज्जनांचा नाकर्तेपणा हा दुष्टांना प्रोत्साहन देणारा ठरतो. त्यामुळंच सत्याचा वाली कोणी नाही असे अनुभवायला येते. आपला भारत, त्याच्यामध्ये रुजलेला, उन्नत झालेला सनातन वैदिक धर्म म्हणजेच आताचा हिंदू धर्म गेली कित्येक शतकं खूप मोठ्या धार्मिक आघातांना सामोरं जात आहे. हिंदूंची सहिष्णुता ही सद्गुण विकृती आहे. त्यामुळंच ही परिस्थिती भारत राष्ट्रावर ओढवलेली आहे आणि हळूहळू भारताचा विस्तार कमी कमी होत आहे. भारतमातेचं रक्षण करणं हे आपलं परमकर्तव्य आहे. भारत हा संपूर्ण मानवजातीचा आध्यात्मिक गुरु म्हणून ओळखला जातो. संपूर्ण विश्व भारताकडं फार मोठ्या आशेनं पाहत आहे. शास्त्रशुद्ध विचारांवर आधारलेले आपले तत्त्वज्ञानविषयक ग्रंथ आपल्या अस्तित्वाचा कणा आहेत. त्यांचा अभ्यास करून त्यांची उपयुक्तता सिद्ध करणं, आपल्या पुढच्या पिढ्यांच्याकडे ते सुपूर्त करणं हे आपलं परमकर्तव्य आहे. श्रोते हो, गीताज्ञानम उपाश्रित्य त्रीन लोकान पालयामी अहम असा गीतेचा महिमा भगवान श्री विष्णूंनी वर्णिलेला आहे. त्याला अनुसरूनच भारताचा राष्ट्रधर्मसुद्धा गीताज्ञानावरच आश्रित आहे. हा आपला राष्ट्रधर्म सहिष्णू नाही तर वर्धिष्णू आहे, जयिष्णू आहे. आपण प्रेमळ आहोत, सर्वांना सामावून घेणारे आहोत, पण नेभळट नाही, भित्रे नाही हेच दाखवून द्यायला भगवद्गीता शिकवते.
आणि म्हणूनच आज भारत राष्ट्राला आवश्यकता आहे ती हिंदवी स्वराज्य स्थापन करणाऱ्या छत्रपती शिवरायांची. स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावहः ही उक्ती सार्थ करणाऱ्या छत्रपती शंभूराजांची, वीर शिरोमणी महाराणा प्रताप, वीरांगना झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि अशाच असंख्य शूरवीरांची. ह्या सर्वांनी आपल्याला गीताधर्माचं पालन कसं करायचं तेच दाखवून दिलंय. भारताला पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी तन मन धन आणि प्राणही ज्यांनी पणाला लावले असे स्वातंत्र्यवीर सावरकर, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके, भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे ऋण आपण कधीच फेडू शकणार नाही. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, हे गीतेचे तत्व अंगीकारणारे संत तुकाराम महाराज, दासबोध, मनाचे श्लोक इत्यादी वाङ्मयातून समाजमनाची उभारणी करणारे, शिवरायांना गुरुस्थानी असणारे समर्थ रामदास स्वामी, संत गोरा कुंभार, चोखामेळा अशा असंख्य संतांनी गीतेचे अमृत मुक्तहस्तांनी सर्वांना वाटले. आपले व्यासमुनी, वाल्मिकी मुनी, पतंजली, पाणिनी, कालिदास, आदिशंकराचार्य, चाणक्य, भवभूती तसंच आधुनिक काळातील लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे सर्वजणच आपल्याला शिरसावंद्य आहेत. त्यांच्या माध्यमातून भगवद्गीता आपल्यापर्यंत पोचली. आपलं तत्त्वज्ञान आपल्याला आत्मनिष्ठ बनवतं. आत्मनिष्ठा आपल्याला समाजनिष्ठ आणि राष्ट्रनिष्ठ आणि शेवटी परमात्मनिष्ठ बनवते. त्याच्याच आधारानं संपूर्ण विश्वातल्या भेदाच्या भिंती नष्ट होऊ देत. प्रत्येक जीव हा ब्रह्मच आहे अशी अनुभूती सर्वांना येऊ दे आणि भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे ही संत ज्ञानेश्वरांची प्रार्थना सुफल होऊ दे अशी भगवान श्रीकृष्णांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि सर्वांचे मनःपूर्वक आभार मानून माझ्या वाणीला विराम देते. ओम तत्सत.